नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, जर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. तर आता आपल्याला ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन्ही महिन्याचे एकत्रित रुपये तीन हजार मिळणार, परंतु हे मानधन नेमकं कधी मिळणार आहे तर याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता हे तीन हजार रुपये आपल्या खात्यावर कधी जमा होणार. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर लाडक्या बहिणींनो बघा, जरांगे पाटलांचं आंदोलन आता संपलेलं आहे आणि हे आंदोलन संपल्यानंतर लगेच आता महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ ऍक्शन मोडवर आलेलं आहे आणि त्यानुसार विविध योजनांचे पैसे वितरणाचे जी आर काढत आहे. त्यानुसार लाडक्या बहिणींनो, आता राहिलं लाडक्या बहिणींचं, लाडक्या बहिणींचा जी आर कधी येणार आहे तर यासाठी बऱ्याच लाडक्या बहिणी चौकशी करत आहे. तर लाडक्या बहिणींनो, लवकरच हा जी आर येणार आहे, परंतु या अगोदर सांगण्यात आलेलं होतं की लाडक्या बहिणींना सणासुदीच्या काळामध्ये म्हणजे गणेश उत्सवाच्या दरम्यान हे पैसे दिले जाणार आहे, मात्र अजून हे पैसे जमा झालेले नाही. परंतु आजची काही महत्वाची अपडेट आलेली आहे, त्यानुसार लाडक्या बहिणींनो आपल्या खात्यावर आता ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन्ही महिन्याचे रुपये तीन हजार जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता दोन महिन्याचे एकत्रित रुपये तीन हजार आपल्या खात्यावर कधी जमा होणार तर या संदर्भात बऱ्याच लाडक्या बहिणी प्रतीक्षेत होत्या आणि लाडक्या बहिणींनो आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि दहा तारखेपासून साधारणतः या वितरणाला सुरुवात होणार आहे आणि आपल्याही खात्यावर ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन्ही महिन्याचे जे काही मानधन आहे तर ते आपल्या खात्यावर जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे एक महत्वाची अपडेट आलेली होती. त्यानुसार लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ जर आपणास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.